केवळ नफा मिळविणे हे सहकाराचे ध्येय नसून समाजाचा आणि सभासदांचा उत्कर्ष हा सहकाराचा खरा उद्देश आहे, असं प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केलंय. कोपरगाव तालुक्यातील सहजानंदनगर येथील गोदावरी खोरे नामदेवरावजी parjane Patil तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेडच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध प्रकल्पांचा व कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या नवीन घरकुलांच्या बांधकामांच्या पायाभरणीचा शुभारंभ राज्यपाल श्री बागडे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी जलसंपदा मंत्री, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार रमेश बोरनारे, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार काशीनाथ दाते, आमदार अमोल खताळ, माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, गोदावरी खोरे नामदेवराव parjane तालुका दूध उत्पादक संघाचे चेअरमन राजेश parjane, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा शालिनीताई vikhe पाटील आदी उपस्थित होते. राज्यपाल बागडे म्हणाले, चांगल्या भावनेनं सहकार क्षेत्रात काम केल्यास संस्थांना तोटा होत नाही. तोटा झाला तरी त्याची भरपाई अधिक क्षमता वापरून करता येते. देशात सहकार क्षेत्रातील विविध उद्योग मागील 60 वर्षांपासून यशस्वीपणे चालू आहेत. दूध उत्पादक व सभासद हा खरा दूध संघाचा मालक असतो, असं नमूद करून राज्यपाल बागडे म्हणाले, दूध संघात उत्पन्न व खर्च याचा ताळमेळ बसला पाहिजे. उत्पन्नापेक्षा खर्च कमी पाहिजे, तरच सहकारी संस्था नफ्यात राहतील. दूध उत्पादक व वितरकांनी दूध भेसळ होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. दूध व्यवसाय हा शेतकऱ्यांच्या हिताचा असल्यानं तो टिकला पाहिजे. दूध उत्पादनात भारत जगात प्रथम क्रमांकावर आहे, असंही त्यांनी सांगितलंय. पालकमंत्री श्री vikhe पाटील म्हणाले, एखादी संस्था सहकारात 50 वर्ष पूर्ण करत आहे. ही घटना सहकाराबद्दल लोकांचा विश्वास अधिक दृढ करणारी आहे. गायींच्या निकृष्ट दर्जाच्या बीजावर बंदी घालणारा कायदा राज्य शासनानं आणल्यानं येत्या काळात गायींच्या संख्येत वाढ होऊन दूध उत्पादन क्षमता वाढणार आहे. राज्यात सर्वाधिक 53 लाख लिटर दूध उत्पादन अहिल्यानगर जिल्ह्यात होत आहे. मदर डेअरीचा प्रकल्प शिर्डी औद्योगिक वसाहतीत सुरू करण्याचा मानस असल्याचंही त्यांनी सांगितलंय. जिल्ह्यात दुधाचे उत्पादन वाढल्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची संख्या कमी झाली आहे. राज्य शासनानं शेतकऱ्यांना 7 अश्वशक्ती पर्यंत वीज मोफत दिली आहे. पश्चिम वाहिनी नद्यांचे 65 TMC पाणी गोदावरी खोऱ्यात आणण्यासाठी जलसंपदा विभागाचे प्रथम प्राधान्य असणार असल्याचंही पालकमंत्री vikhe पाटील म्हणालेत. याप्रसंगी राज्यपालांच्या हस्ते 1.5 मेगावॅट DC क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, दूध शुद्धीकरण मशीन, सतत खवा बनविणारी मशीन, पाणी शुद्धीकरण यंत्रणा आणि पाणी साठवण टँक या प्रकल्पांचं उद्घाटन करण्यात आलंय. याप्रसंगी राज्यपालांच्या हस्ते संवत्सर ग्रामपंचायतीच्या घरकुल प्रकल्पांसाठी शेती महामंडळाच्या जागेचा उतारा ग्रामपंचायतीला वाटप करण्यात आला. प्रास्ताविक राजेश parjane यांनी केले.
आदरणीय नाना राज्यपाल आहेत, माननीय नामदार साहेब एक देवाभाऊंच्या आशीर्वादाने महत्त्वाचे मंत्री आहेत राज्यातले. 7 रुपये अनुदान आपण नाना त्यावेळेस सुरू केलेलं होतं, ते पुढे चालू ठेवलं लाडक्या बहिणींबरोबर तर बरं होईल शेतकऱ्यांसाठी. तेवढी एक विनंती आपल्याला आहे का राज्य सरकारने 7 रुपये अनुदान पुढे चालू ठेवण्याची भूमिका घेतली पाहिजे. मी मान्य पीठासीन अधिकारी म्हणून सर आपण आज तालिका बोरणारे साहेब, आपण सभापतीच्या पदावर आहात, आपणही निर्देश शासनाला दिले पाहिजेत. माझे स्नेही मान्य विठ्ठलराव, मान्य दाते सर आणि अमोलजींना माझी विनंती आहे का आपण विधानसभेत 7 रुपये प्रति लिटर पुढे चालू ठेवण्याचं धोरण राज्य सरकारला घ्यायला भाग पाडा, एवढी एक विनंती आपल्या सर्वांच्या वतीने करेल. आणि सर्वच मान्यवर इथं आलेत, विनंतीला मान दिला. आपल्या स्वागतामध्ये कुठं आमचं मागं पुढं झालं असेल तर मोठ्या अंतःकरणाने आपण मला समजून घ्याल, कारण एवढा मोठा कार्यक्रम करण्याची आम्हाला कधी सवय नाही. आम्ही आपले छोटे चालू चालू आपले कार्यक्रम असतात, पण नाना राज्यपाल साहेब जलसंपदा मंत्री, आता तुम्ही वैजापूरला आहात, अमोलजी संगमनेरला आहेत, लंगे साहेब नेवाशाला आहेत, आम्ही मध्ये आहोत. नाशिकचे कोकाटे साहेबांना बोलवलं होतं. अपेक्षा आहे का पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब vikhe पाटील साहेबांनी जे स्वप्न बघितलेलं होतं नद्याजोड प्रकल्पाचं, समुद्राला वाया जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळून नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, औरंगाबाद जिल्हा असेल किंवा जालना जिल्हा असेल, या सर्व जिल्ह्यांना सुखी करण्याचं काम आदरणीय नामदार साहेबांच्या कक्षात येत आहे. आणि म्हणून उपस्थित सर्वांच्याच वतीने नामदार साहेबांना माझी नम्र विनंती असेल की साहेब, महसूल मंत्रीपद लोक भांडतात, पण आपण महसूल मंत्रीपद सोडून जलसंपदा खातं का घेतलं याचं कोडं आम्हाला आता उलगडायला लागलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून आम्ही अपेक्षा व्यक्त करू की येत्या 1.5-2 वर्षामध्ये जलसंपदा विभागाच्या मार्फत समुद्राला वाया जाणारं पाणी जर आपण गोदावरी खोऱ्यात वळू शकलात तर आमची जनता आपल्याला कधी विसरणार नाही. जावई म्हणून आपला मान सन्मान आम्ही कायम केलेलाच होता, पण एक जलदूत म्हणून सुद्धा कायम स्मरणात राहील. जसं खासदार साहेबांना आज सुद्धा लोक स्मरण करतात तसं भविष्यकाळात आपलं नाव निघेल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला मान्य नानांचं, नामदार साहेबांचे त्यांचे विचार ऐकायचे.
आज कैलासवासी नामदेवराव parjane पाटील गोदावरी सहकारी दूध संघाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं सौर ऊर्जा प्रकल्प आणि कामगारांच्या गृहप्रकल्पाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्याचबरोबर दूध संघाने सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण केलेलं आहे. आणि हा सगळा सोहळा त्याच तोला मोलाच्या व्यक्तिमत्वाकडून झाला पाहिजे. आणि मी सुरुवातीला म्हटलं की निस्वार्थ निस्पृहपणे शेतकऱ्यासाठी समर्पित जीवन जे ज्यांनी समर्पित केलेलं आहे की ज्या सत्ता असो नसो अनेक वर्ष शेतकऱ्याच्या प्रश्नाशी त्यांनी लढा दिला, असे एक आदरणीय व्यक्तिमत्व महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊ नानांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम व्हावा अशी आपल्या सर्वांची इच्छा होती. आणि म्हणून आज महामहिम राज्यपाल महोदय या अतिशय एक ऐतिहासिक समारंभासाठी उपस्थित झाले. मी आपल्या तमाम जिल्ह्याच्या वतीने, आपल्या संघाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आज राज्यामध्ये दुधाचा व्यवसाय ज्या ज्या अडचणी झाला तर दुधाला अनुदान सुरू करण्याची जी कल्पना खऱ्या अर्थानं कोणी मांडली असेल त्या आदरणीय नानांनी मांडली आणि तेव्हापासून अनुदानाची प्रक्रिया सुरू आहे. परंतु दूध क्षेत्रात नव्हे तर शेतकऱ्यांच्या ज्या ज्या प्रश्नामध्ये शेतकऱ्यांची अडवणूक होते, अडचण येते, त्या त्या ठिकाणी आदरणीय नानांनी आपला स्वतःचा पुढाकार घेतला आणि म्हणून विचाराची आणि कर्तव्याची बांधिलकी ठेवून त्यांनी जे काम केलं तर महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षापासून तर राजस्थानच्या राज्यपालापर्यंत त्यांनी जे कर्तव्य होते त्यांच्या कर्तृत्वावर शिखर गाठलेलं आहे. मला वाटतं त्यांचा हा जो प्रवास आहे तो आपल्या सर्वांना एक दीपस्तंभासारखा आहे. या क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना एक नवी ऊर्जा देणार आहे. आणि म्हणून आदरणीय नाना, आपण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालात. मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्याला धन्यवाद देतो. 50 वर्ष पूर्ण होत आहे, 49 वर्ष पूर्ण होऊन सुवर्ण महोत्सवात पदार्पण करतायत. मला वाटतं आजच्या सहकारी चळवळीची अवस्था पाहिल्याच्या नंतर एखादी संस्था 50 वर्ष पूर्ण करून 50 वर्ष पूर्ण करते, मला वाटतं सहकाराबद्दलचा अधिकचा विश्वास निर्माण करण्याची घटना आहे. मधल्या काळात काही घटना घडल्यात, बँका बुडाल्यात, काही सहकारी पतसंस्था गेल्यात. आज काकासाहेब इथं आहेत कोयटे, त्यांनी अतिशय समर्थपणे या पतसंस्था चळवळीचं नेतृत्व केलं म्हणून ही चळवळ टिकून राहिली. मला वाटतं आपल्या तालुक्याची जनता, या संघाचे चेअरमन राजेश आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ ज्या पद्धतीने प्रयत्न करतायत, मला वाटतं या निमित्तानं अण्णांच्या स्मृती पुन्हा एकदा उजागर होत आहेत, जागृत होत आहेत आणि या त्यांच्या विचाराची बांधिलकी ठेवून या संचालक मंडळाने जे केलेलं काम आहे, मी त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो.
स्वर्गीय अण्णांनी अवघ्या 9000 लिटरवर या दूध संघाची स्थापना करून हे रोपटं लावलं. परंतु आज 50 वर्ष वाटचालीमध्ये या तालुक्यात दूध उत्पादक असतील, राज्यकर्ते असतील, दिलेला त्यांनी जे पाठबळ आहे, पाठिंबा आहे, जो दूध उत्पादक शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला विश्वास आहे, मला वाटतं आज संघ 50 वर्षानंतर सुद्धा मोठ्या दिमाखानं आज राज्यापुढे एक नवा आदर्श त्यांनी निर्माण केलेला आहे. याचं निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक वेगळं कौतुक आणि समाधान आहे. खरं हा व्यवसायापुढे आव्हानं मोठी आहे. या खात्याचा मंत्री म्हणून काम करताना फक्त दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादक दुधाला भाव देणं, भाव कमी झाले म्हणून अनुदान देणं हा एक भाग झाला. ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. परंतु उत्पादक क्षमता वाढली पाहिजे आणि त्यासाठी आपण जो कायद्यामध्ये बदल केला आहे आणि जो आपण त्याच्यामध्ये बोविन ब्रीडिंग ऍक्ट आपण आणला होता की हे जे निकृष्ट दर्जाचं जे सिमेन आहे त्याचा एक धंदा राज्यामध्ये सुरू होता, त्यामुळे त्याला खऱ्या अर्थानं आपला शेतकरी बळी पडला. ही होणारी शेतकऱ्याची फसवणूक टाळण्यासाठी आपण पहिल्यांदा कायदा राज्यामध्ये आणला आणि आज सगळ्या या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या लोकांना एक प्रकारचं एक नैतिक बंधन, कायदेशीर बंधन आपण त्या ठिकाणी आणू शकलो आणि त्यामुळे अतिशय दर्जेदार उत्पादन आपल्या उद्याच्या येणाऱ्या या सगळ्या क्षेत्रामध्ये गायांचं होईल. याच्यामध्ये MIDCमध्ये आपली कोपरगावची जमीन जी पशुसंवर्धन खात्याची आहे ती सुद्धा आता MIDCला आपण देतोय, त्यामुळे कोपरगावचा सुद्धा या ठिकाणी उद्योगाला चालना मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी आता मदर डेअरी ही आपल्या देशाची सगळ्यात मोठी संस्था आहे. त्या मदर डेअरीचा एक प्रकल्प आपल्या शिर्डी औद्योगिक वसाहत सुरू करावा असा आपला आग्रह आहे की ज्यामुळे वाढलेल्या दुधाच्या उत्पादनाचं काय करायचं ही चिंता शेतकऱ्यांना राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये दूध वाढल्याबरोबर ते पर्याय व्यवस्थापन करण्याचा आपला प्रयत्न आहे. खातेकरिता आहेत, करताय तुम्ही, नाही करत तर उत्साह वाढतो त्यामुळे. आणि म्हणून मला या निमित्तानं एकच सांगायचं की राज्य सरकारनं अनेक विषयात पुढाकार घेतला आहे. तुमच्या आता शेती वीज पंपाचं 7.5 हॉर्सपर्यंत शून्य बिल दिलं आपण. आता सोलर पंप चालणारे पंप येत आहेत. आज गोदावरी खोऱ्याने सोलरवर चालणारा एक नवीन उपक्रम सुरू केला. ते चांगली गोष्ट घडलं आहे. राजेशनी काळाची पावलं ओळखून जे पाऊल टाकलेलं आहे, मी खरं त्याचं मनापासून अभिनंदन करतो की या दूध संघाच्या प्रत्येक वेळी आम्ही आल्यानंतर काही नवीन नवीन पाहायला मिळतं, नवीन नवीन प्रक्रियेमध्ये काहीतरी त्यांनी बदल केला दिसतोय, नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्यांची तयारी आहे. आणि मला वाटतं त्यामुळे खरं म्हणजे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यातून त्यांनी घेतलेला पुढाकार मी त्यांचा, राजेश आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. आज गोदावरी खोऱ्याचं दायित्व माझ्याकडे आलेलं आहे. पश्चिम वाहिन्याचं पाणी आपल्याला आणायचं आहे. 65 TMC पाणी आणण्याचा आराखडा आपण तयार करतोय. आदरणीय खासदार बाळासाहेब vikhe पाटील यांच्या पाणी परिषदेने 2005 सालीच तो आराखडा आमच्याकडे सादर केलेला आहे. त्याचा 2 दिवसापूर्वी वर्कशॉप झालं पुण्याला, तर सादरीकरण करताना लक्षात आलं की आपण काय केलं पाहिजे. पण मला एक समाधान आहे की आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या नदीजोड प्रकल्पाला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलेलं आहे, हे मला सांगायला अतिशय आनंद होतो. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या विषयाकरता आता विशेष पुढाकार घेतला आहे. आणि मित्रो, मी आपल्या खात्रीपूर्वक सांगतो की या गोदावरी खोऱ्याचं पश्चिम वाहिन्याचं पाणी इकडे आणणं यालाच माझ्या दृष्टीने सगळ्यात जास्त प्राथमिकता राहील आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवा आशय निर्माण करण्याचा प्रयत्न राहील. गोदावरी कालव्याचं नूतनीकरणाचं काम आपण सुरू करतोय. तुम्ही आता चिंता करू नका, आता हे काम आपण करणार आहोत. आम्ही सुरुवातीला म्हटलं की डंके की चोट पर करणार आहोत, त्यामुळे ती चिंता करण्याचं कारण नाही. मनापासून पुन्हा एकदा आदरणीय महामहिम राज्यपाल.
ती जरी मला फोन केले तरी म्हणलं आपण नाही गेलं तर vikhe पाटलाला जरा बरं वाटायचं नाही, म्हणून मी मुद्दाम आलो इथे. एकूण सहकार क्षेत्र म्हणलं की सहकार जर चांगला केला, नीट केला तर तोटा यायचं काही कारण नाही, आणि तोटा होईल तरी तो सहन करण्या इतका होईल ठरवला तरी. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे सहकार नीट नेटका चालवलं पाहिजे. आता जो सहकार नीट नेटका चालतो त्याची कुठेही अडचण पडत नाही. ते सहकार इतक्या वर्ष चालू आहे, आता त्यालाही 60-60 वर्ष झाले, 50-50 वर्ष झाले त्या सहकार चालू आहे, सहकार सोसायट्या चालू आहे, सहकार दूध संघ चालू आहे, सहकार कारखाने चालू आहे, सहकारात अनेक उद्योग चालू आहे देशभरात आहे, आपल्याकडे तर याचं नाही, परंतु तो नीट नेटका चालवला पाहिजे आणि ती सहकाराची भावना आपल्या मनात असली पाहिजे. सहकार क्षेत्र म्हणजे केवळ त्याच्यातून काही काढलंच पाहिजे असं बिलकुल नाही. मला आठवतं अजून 80च्या 90च्या सुमारातली ती गोष्ट असेल, पश्चिम महाराष्ट्राचे एक ॲडव्होकेट प्रतापराव शिंदे त्यांनी एक लेख लिहिला होता, बहुतेक महाराष्ट्रामध्ये किंवा लोकसत्तेत असेल तो त्यावेळेला, तर त्यांनी त्याला स्पष्ट असं म्हटलं होतं की सहकार आमच्या पश्चिम महाराष्ट्रात पण आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही सहकारामध्ये फक्त दुधावरची साय खातो, परंतु मराठवाडा आणि विदर्भाचे लोक साय येऊच देत नाहीत, दूधच पिऊन टाकतात. अशा प्रकारची टीका त्यांनी केली. तो मला, मी ते जन्मभर विसरणार नाही, त्याचे उपकारच मानतो. त्या शिंदे वकिलांचे मी उपकारच मानतो की त्यांनी चांगली गोष्ट आमच्यासाठी सांगितली होती, ज्याला कळली, ज्यांनी अनुभवली, ज्यांनी आपल्या आचरणात आणलं त्याला निश्चितपणे सहकार कळला. आणि मी त्याच उद्देशाने या सहकार क्षेत्राकडे बघतोय. मी अनेक क्षेत्रात सहकारात हे असं नाही, खाजगी मोठ्या प्रमाणात सुरू झालंय आणि महाराष्ट्रात सुरू झालंय दादा, गुजरातमध्ये नाही, कर्नाटकमध्ये नाही, मी ज्या राजस्थानमध्ये तिथं तर जवळजवळ नाहीच. सगळं दूध सहकार क्षेत्रातलं आहे राजस्थानमध्ये, प्रायव्हेट एकही साठी. आता अशी जर म्हणी पडल्या तर तुमचा सहकार कसा चालायचा? आणि ज्या दूध उत्पादकाने तुम्हाला पुढं केलं त्याचा विश्वासघात केल्यासारखा होईल. आणि म्हणून दूध उत्पादकाचा, दूध उत्पादक आणि आपला सहकारचा तो सभासद आहे तो खरा या संघाचा मालक आहे, व्यक्तिगत मालक कोणी नसतो. आणि म्हणून ज्या पद्धतीने आपण सहकार चांगला चालवला त्याबद्दल आपल्याला मनापासून शुभेच्छा देतोय. दुसरी गोष्ट आहे की आणि त्यामुळे उत्पन्नापेक्षा खर्च कमी असला पाहिजे. जसजसं उत्पन्न वाढेल तस तसा खर्च केला पाहिजे, हे सूत्र मनात ठेवलं पाहिजे. हे सूत्र जसं मनात ठेवलं.
शालिनीताई vikhe Patil.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, Kopargaon.